आजचा आठवडे बाजार कसा झाला आपला?
चांगला झाला.
कसा झाला सांगायला काय हरकत आहे?
चांगला झाला.
एक नंबर झाला. आजचा आठवडे बाजार कसा झाला? कसा झाला हो बाजार आज तुमचा? आजचा बाजार
असं बसलो असतो का आम्ही?
उधारी नाही आली काय विश्वासाने दिलेली? ग्राहक आले का नाही आपल्याकडे?
व्हिडिओ काढताय काय करताय?
ते नाही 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 दिवाळीचा बाजारचा आहे असं नाही. कसा झाला?
झाला व्यवस्थित झाला.
हां, म्हणजे असं सांगा ना.
फुकट आहे फुकट.
बरं बाळा, कसा झाला तुझा धंदा?
चांगला झाला शेट.
आजचा बाजार कसा झाला आपला?
बाजार आज नाही चांगला झाला, गिऱ्हाईक नाही झालं.
हां, म्हणजे ते काय असेल ते. ओ का कसा झाला बाजार आजचा?
हा, आजचा तुफान.
आजचा बाजार कसा झाला? तुफान. खरं का? ओके. आपलं काय म्हणणं?